ज्या वेळेला पार हे आयोजन केलं त्यावेळेला या ठिकाणी बोर्ड लावण्यात आला होता की शांतता सुव्यवस्था बाळगून या ठिकाणी आपण ही बै मीटिंग जी आहे ती पार पाडूया ही मीटिंग पार पाडत असताना ज्यावेळेला एक वाजता नगराध्यक्ष मॅडम म्हणजेच पिठासीन अधिकारी हे नगरपालिकेमध्ये आले त्यावेळेला त्यांनी सर्वांचं स्वागत केलं स्वागत केल्यानंतर त्यांनी कोणाकोणाचे अर्ज या ठिकाणी उपनगराध्यक्षपदासाठी आलेले आहेत त्याची विचारणा केली ती विचारणा केल्यानंतर समोरून दोन अर्ज आलेले होते त्या अर्जामध्ये त्या अर्जामध्ये एक अर्ज रूपाली आकाश परदेशी आणि दुसरा अर्ज आमच्या नगर नगराध्यक्षाच्या उमेदवार अलकाताई शिवाजी फुलपागार हे दोन अर्ज आले होते उपनगराध्यक्षासाठी हे अर्ज आल्यानंतर जी प्रक्रिया करायची असती छाननीची हे छाननीची जी प्रक्रिया चालू झाली छाननीची ज्या प्रक्रिया चालू झाली त्यावेळेस त्या एका अर्जावर अलकाताई शिवाजी फुलपागा यांच्या अर्जावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं हे ऑब्जेक्शन जे होतं ते त्यांची जी एक वास्तू आहे ती वास्तूमध्ये यांनी अनलिगिली कन्स्ट्रक्शन केलेलं आहे अशा पद्धतीचं ते ऑब्जेक्शन होतं आम्ही जुन्नर शहराला शब्द दिलेला आहे की आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये फक्त पारदर्शक काम करणं आणि दिलेली वचनं पाळणं ह्याच्या व्यतिरिक्त आमचा कोणताही स्वार्थ नाही पण ऑब्जेक्शनच असं आलं की त्या ठिकाणी नगराध्यक्ष पीठासीन अधिकाऱ्यांना तो निर्णय घ्यावा लागला आणि त्यांचा अर्ज बाद करावा लागला ज्या वेळेला तो अर्ज बाद झाला त्यानंतर फक्त एकच अर्ज उरला तो अर्ज रुपाली आकाश परदेशी यांचा उरला त्यानंतर तो उरल्यानंतर नगराध्यक्ष मॅडम यांनी त्या ठिकाणी डिक्लेरेशन केलं की एक अर्ज बाद झालेला आहे दुसरा अर्ज जो या ठिकाणी शिल्लक आहे त्यांचं नाव पिठासीन अधिकारी हे सर्वांचे असतात अख्ख्या जुन्नरचे असतात त्यामुळं तें त्यांना तो अर्ज एक राहिलेला जो आहे आणि सर्व अधिकार जे आहे ते पिठासीन अधिकाऱ्यांचे असतात पिठासीन अधिकाऱ्यांनी तो अर्ज या ठिकाणी मंजूर झाला म्हणून सांगितलं म्हणजेच उपनगराध्यक्ष जे आहे त्या रुपालीताई आकाश परदेशी हे नाव त्यांनी डिक्लेअर केलं हे नाव डिक्लेअर केल्यानंतर अनेक वीज समोरून अरवाच्य भाषेत उत्तर अरवाच्य भाषेत नगराध्यक्षांना बोलणं अशा पद्धतीचे ॲलिगेशन त्या ठिकाणी सुरू झाले हे ॲलिगेशन झाले तरी नगराध्यक्ष मॅडमनी पूर्णपणे संयम बाळगला त्यांनी सांगितलं मी या ठिकाणी पारदर्शक काम करण्याकरता आलेले आहे हे पारदर्शक काम करत असताना अख्खा गावातील जेवढे नगरसेवक हो आहेत ते आमचे नगरसेवक हो आहेत त्यांची कामं करणं सुद्धा आमचं हित आहे पण ही, ही निवडणूक प्रक्रिया आहे ही निवडणूक प्रक्रिया ज्या होती त्यावेळेला कुठेही दुजाभाव करता येत नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं मी जो अर्ज या ठिकाणी केला के आणि त्यांनी तो मंजूर केला आणि उपनगराध्यक्षपदी सौ रुपाली आकाश परदेशी या नगराध्यक्ष म्हणून डिक्लेअर केल्या उपनगराध्यक्ष म्हणून डिक्लेअर केल्या गेल्या या उपनगराध्यक्ष डिक्लेअर केल्यानंतर अनेक गदारोळ झाले त्यांना पिठासीन अधिकाऱ्यांवर पार धावून जायची सुद्धा काही नगरसेवकांनी हो या ठिकाणी प्रयत्न केले परंतु पिठासीन अधिकारी ठाम होते की मी जे काम करणार आहे ते पारदर्शकपणे काम करणार आहे आणि जुन्नर शहराला जी वचनं दिलेली आहे त्यात मी कुठेही कमी पडणार नाही आज तुम्हाला अभिमानाची गोष्ट सांगतो सकाळी एक वाजता नगराध्यक्ष पिठासीन अधिकारी या ठिकाणी आलेले आहे पाण्याचा एकही थेंब आता वाजलेत किती बघा एकही थेंब त्यांनी न घेता ही सभा सुरू ठेवली आणि अनेक विध या ठिकाणी तक्रारी निर्माण झाल्या सगळ्या पण त्यांनी ठामपणे या ठिकाणी सगळ्याला उत्तरं दिलेली आहेत नंतरचा जो दुसरा विषय होता तो दुसरा विषय ज्या वेळेला मिटिंगवर आला त्याच्यामध्ये दोन नावं घट घटनेत्यांना विचारणा केली गेली की तुमच्याकडून नावं कोणकोणती आहेत ती या ठिकाणी तुम्ही मांडावी ही नावं मांडल्यानंतर नगराध्यक्ष त्याच्यावर भक्तांनी निर्णय घेणार होते कारण संपूर्ण अधिकार हे गटनेत्याचे असतात आणि जिल्हा जिल्हाधिकारी त्या ठिकाणी स्कुटनिप करून या ठिकाणी अर्ज पाठवत असतो जो गटनेता ज्याच्यासाठी पत्र देतो त्यालाच या ठिकाणी नगराध्यक्ष मॅडमकडं ते पत्र द्यावं लागतं सर्व अधिकार त्या त्या गटनेत्याचे असतात राष्ट्रवादीकडून गटनेते जे आहेत त्या गटनेत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक नाव आलं ते भाऊ कुंभार यांचं नाव आलं दुसरं जे नाव आलेलं आहे ते ते तेही त्यांनी टाळाटाळा करता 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 ते या ठिकाणी दिलं कारण त्याच्यावर बरेच वादांकित विषय झाले ते, ते दुसरंही नाव माननीय नगराध्यक्षा पीठासेन्य अधिकाऱ्यांनी तोही अर्ज शिवसेनेच्या वतीनं आला होता शिवसेनेचे जे गटनेते आहेत दादू परदेशी यांनी तो अर्ज नगराध्यक्ष मॅडमकडं दिला हा अर्ज दिल्यानंतर नगराध्यक्ष मॅडमनी ज्या वेळेला डिक्लेरेशनची वेळ आली त्यावेळेला सगळी परिस्थिती जुन्नर शहराची पाहिली या ठिकाणी जुन्नर शहरातले असंख्य नागरिक आलेले होते जुन्नर शहरामध्ये विविध प्रकारच्या चर्चा चालू होत्या हे सगळं निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या कानावर काही काही गोष्टी आल्या जुन्नर शहराची शांतता सुव्यवस्था राखण्याचं कामसुद्धा जसं जुन्नर पोलीस स्टेशनचं आहे तसंच जुन्नर शहराच्या या पहिल्या प्रथम नागरिक आहेत सुद्धा ते काम आहे त्यांनी त्या ते पद्धतीने सांगितलं की माझी जबाबदारी जी आहे जुन्नर शहरात शांतता सुव्यवस्था राखली गेली पाहिजे म्हणून जे पहिलं नाव आलं त्यामध्ये भाऊ कुंभार यांचं नाव या ठिकाणी डिक्लेअर ज्या नावावर गावामध्ये अनेक वीर विरोध होते अनेक व्हॉट्सअप फेसबुकवर सुद्धा ते लाईव्ह चाललं होतं मग असं नाव ज्या या ठिकाणी डिक्लेअर करायचं त्यावेळेला नगराध्यक्ष मॅडमने सांगितलं आहे की जुन्नर शहराची जी शांतता सुव्यवस्था आहे ती अबाधित राखण्याकरता जो निर्णय आहे जमीर कागदी यांचा गटनेत्यांनी जे दादू प्रदर्शनी जमीर कागदींचं नाव या ठिकाणी दिलं होतं तो मी राखून ठेवलेला आहे राखून ठेवल्यानंतर या ठिकाणी तो अधिकार सर्व सर्व पिठासीन अधिकाऱ्यांचा असतो पीठासीन अधिकारी जो निर्णय घेतो तो, तो अंतिम निर्णय असतो त्यामध्ये कोणालाही फेरफार करता येत नाही ज्यांना कोणाला त्यांच्या निर्णयाच्या विरोधात जायचं असतं तर माननीय कलेक्टर साहेब आहेत विविध प्रकारचे शासन प्रशासन न्यायासनं आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या पद्धतीने करणं गरजेचं होतं पण या ठिकाणी उगाचंच त्यांच्यासारखं झालं नाही म्हणून या ठिकाणी मोठा गदारोळ केला गेला जुन्नर शहरातली शांतता सुव्यवस्था बिघडण्या बिघडवण्याचासुद्धा <coughs> प्रयत्न केला गेला परंतु या ठिकाणी माननीय नगराध्यक्ष मॅडम यांनी कोणताही संयम न डाळता हे सगळे निर्णय घेतलेले आहेत म्हणजे आज जो निर्णय झालेला आहे तो उपनगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी रुपाली तई आकाश परदेशी या नगराध्यक्ष झालेल्या आहेत उपनगराध्यक्ष झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे भाऊ कुंभार हे या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक झालेले आहेत दुसरा जे घटना त्याकडून पत्र आलेलं आहे त्याचा अधिकार या ठिकाणी यांनी राखून ठेवलेला आहे म्हणजे पिठासीन अधिकाऱ्यांना जुन्नर शहरातलं वातावरण बघून ते निर्णय घ्यावे लागतात त्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतलेला आहे या ठिकाणी आम्ही पहिल्यापासून शिवसेनेचेच होतो पंचेचाळीस वर्ष आजही आम्ही शिवसेनेच आहोत परंतु जे अर्ज ज्या पद्धतीने आले ज्या पद्धतीने ॲलिगेशन केली गेली के त्यानुसार या ठिकाणी कोणताही आम्ही पक्षविरोधी कारवाई केलेली नाही पिठासीन ना अधिकाऱ्यांना पक्षवी लागू होत नाही त्यांनी नगरपीठासीन अधिकाऱ्यांच्या घरावर जाऊन व्हीप बजावण्याचं सुद्धा गपचूपणे काम केलेलं आहे त्या ठिकाणी जो व्हीप बजावला गेला ज्यावेळेला आम्ही व्हिडिओ चित्रकरण पाहिलं आमच्या घरामध्ये लावलेलं ला, त्यामध्ये ज्यांचा काहीही अजून शहराशी संबंध नाही गटनेत्याबरोबर तीन कार्यकर्ते आणि होते वेळेही ते आम्ही तुमच्यासमोर आणणारच आहोत आणि त्या पद्धतीने मग योग्य तो निर्णय घेण्यात येणार आहे हे झाल्यानंतर मिनिट्स लिहिणारे जे आहेत त्यांना वारंवार नगराध्यक्ष मॅडम पिठासीन अधिकारी सांगत होते की मी जे बोलते आहे ते आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लिहून घेण्यात यावं सभाशास्त्राचे सगळे नियम पाळावे परंतु बऱ्याच नगरसेवकांनी सभाशास्त्राचे नियमसुद्धा या ठिकाणी त्यांचं उल्लंघन केलेलं आहे हे उल्लंघन होत असताना एक महिला नगराध्यक्ष आहे त्यांचं वय पाहिलं तर आज आई त्यांच्या आईसारख्या आहेत पंचावन्न छप्पन वय असणाऱ्या व्यक्तींवर आपण काय पद्धतीने बोलतो आहे निवडणूक निवर्नुक होतात निवडणुकात जातात कोणी कोणाला मते किती दिली काय दिली त्याच्यापेक्षा आपण जे व्हिजन घेऊन चाललेलो होतो जे लोकांना आपल्याकडून अपेक्षा आहेत त्या पूर्ण करणं गरजेचं आहे म्हणून जुन्नर शहराने जे मोठ्या प्रमाणात योगदान देऊन या ठिकाणी नगराध्यक्ष मॅडम यांना निवडून आणलेलं आहे त्यांचं आम्ही कधीही या ठिकाणी सातत्यानं आम्ही त्यांचे तर ऋणी राहणारच परंतु ज्या विचाराने आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षपद घेतलं त्याच विचाराने ते पुढं चालवणार आहोत यात कोणतीही शंका नाही अनेकांनी काही अलिगेशन केलेलं कळलं परंतु पक्षाचा कोणताही आम्ही या ठिकाणी आदेश डावललेला नाही जर या ठिकाणी मतदान झालं असतं आणि मतदानाच्या वेळी जर यांनी मतदान केलं नसतं तर तो पक्षादेश डावललं असं होतं या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं मतदान प्रक्रियाच पार पडली गेली नाही त्यामुळे नगराध्यक्ष मॅडम स्वतः शिवसेनेच्याच बाजूने हात वर करणार होत्या आणि यांचं जे कास्टिंग वोट आहे ते सुद्धा शिवसेनेला द्यायचं ठरलेलं होतं आज ते काही चर्चा करू पराभव झाल्यानंतर कोण काय बोलेल काय बोलेल पराभवाला कितीही कारणं असतात विजयाला कारण नसतं आज जो विजय झालेला आहे तो अनपेक्षित विजय आहे आणि अनपेक्षित विजयामध्ये सुद्धा जुन्नर शहरातल्या सर्वांनी सामील होणं म्हणजे जुन्नर शहराचा जो कायदा व्यवस्था आहे सुव्यवस्था आहे आणि ज्या पद्धतीने कामं करायची त्याच्यात आपण सहभागी होणं गरजेचं असतं मी आज ज्या जी बैठक झालेली आहे त्या बैठकीमधले मिनिट्स बुकसुद्धा या ठिकाणी फाडून घेण्यात आलेले आहेत वेळोवेळी लाईट घाणवण्याचं सुद्धा काम या ठिकाणी झालेलं आहे माननीय मुख्याधिकाऱ्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्ही तातडीनं या ठिकाणी जुन्नर पोलीस स्टेशन जुन्नर या ठिकाणी तक्रार द्यावी कारण हे प्रशासन आणि नगरपालिकेच्या एरियामध्ये झालेल्या ह्या घटना आहेत मुख्याधिकाऱ्यांनी ती तक्रार द्यायची असती मुख्याधिकाऱ्यांनी त्या तक्रार द्यावी आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रोसिडिंग फाडणं कागदपत्र चोरून नेणं हे प्रकार केलेले आहेत ते प्रकारावर या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा भविष्यातही अंकुश राहावा म्हणून तक्रार या ठिकाणी त्यांना देणं क्रमप्राप्त आहे आम्ही आज या ठिकाणी जे क प्रोसिडिंग बुक होतं त्याचे जे स्कॅनिंग आहे स्कॅनिंगचे आम्हाला त्यांनी प्राप्त करून दिलेलं आहे स्कॅनिंगमध्ये जे मिनिट झालेले आहे ते स्कॅनिंग पण ते पण फाटल्यासारखे सगळे होते तरी त्यांनी स्कॅनिंग करून दिलेलं आहे त्यांनाही माहिती आहे कारण पिठासीन अधिकाऱ्यांच्या शेजारी मान्य अधिकारी त्याचप्रमाणे प्रशासनातले दोन तीन जण त्या ठिकाणी होते त्यामुळं त्यांना सगळी प्रक्रिया माहिती कशी झाली काय झाली तर जुन्नर पोलीस स्टेशनचे मान्य पी एस माननीय श्री अवसरसाहेब यांच्याकडंसुद्धा तक्रार या ठिकाणी दिली गेलेली आहे पण प्रशासनाने तक्रार करावी त्याच्यावर न्याय मिळावा ही आमच्या जुन्नर शहरातील सर्व नागरिकांची अपेक्षा आहे त्यामुळे आज जी प्रक्रिया झालेली आहे ती आता पार पडलेली आहे ज्यांना ज्यांना या ठिकाणी पदभार मिळालेले आहे त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र